नमस्कार. जिल्हा परिषदचा अर्ज कसा भरायचा आता आपण हे बघू. जिल्हा परिषदेच्या वीस टक्के सेस राखीव निधीतून समाज कल्याण विभागामार्फत आपल्याला शिलाई मशीन, ताडपत्री मिळत आहे. तर त्याचा फॉर्म कसा भरायचा आहे ते आपण आता बघूया. काही जिल्ह्यामध्ये हे चालू झालेलं आहे, जसे की वाशिम जिल्हा. आता आपण सुरुवातीला बघू. प्रति जिल्हा समाज कल्याण अधिकारी, जिल्हा परिषद वाशिम मार्फत गट विकास अधिकारी, ग्राम सॉरी पंचायत समिती, तुमची जे काही येईल ते इथे टाकायचे आहे. मालेगाव, मंगरुळपीर, रिसोड, मानोरा, कारंजा. आपला विषय हा आहे. आणि आता अर्जदाराचे नाव, इथे तुमच्या आधार कार्डावर जे काही नाव असेल ते पूर्ण व्यवस्थित लिहायचे आहे. तुमचा मुक्काम, पोस्ट, तालुका आणि जिल्हा. तुमचा जिल्हा दुसरा असेल तर दुसरा टाकायचा आहे. आणि तुम्हाला हा जर फॉर्म पाहिजे असेल तर मला मेसेज करा. आता अर्ज करायच्या योजनेचे नाव म्हणजे तुम्हाला योजना कोणती पाहिजेत, म्हणजे हीच योजना आहे. विषय आपला जिल्हा परिषदेच्या वीस टक्के सेस हे तिथे लिहायचं आहे. आणि मोबाईल नंबर जो चालू असतो तो, अर्जदाराची जात आणि जातीचा प्रवर्ग आणि शिक्षण अर्जदाराचे लिहायचे. आता अर्जदाराचे बँकेचे नाव व शाखेचे नाव. आता तुमची इथं कोणतीही बँक असेल तर तुमच्या बँकेचं योग्य तपशील इथे भरायचा आहे. अर्जदाराचे बँकेचे खाते, I F C code, अर्जदाराचा आधार क्रमांक इथे टाकायचा एकदम व्यवस्थित. तुम्ही यापूर्वी जर हा लाभ घेतला असेल तर कोणत्या योजनेमार्फत आणि कोणता घेतलेला आहे ते इथे नमूद करायचे आहे. आता इथे काय म्हणते, मी शपथपूर्वक असे लिहून देतो की माझ्या कुटुंबातील कोणतीही व्यक्ती शासकीय अथवा निमशासकीय सेवेत नाही. तसेच यापूर्वी मी अथवा माझ्या कुटुंबातील व्यक्तींनी या योजनेचा लाभ घेतला नाही व इतर शासकीय योजनेतूनही लाभ घेतला नाही. तसेच मी प्राप्त अनुदानातील वस्तूचा योग्य उपयोग करून मी दुसऱ्या दुसऱ्यास विकणार नाही, गहाण ठेवणार नाही अथवा हस्तांतरित करणार नाही. करिता सन दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये राबविण्यात राबविणाऱ्या योजनेची अटी व शर्ती.
प्रमाणे जातीचे प्रमाणपत्र व इतर आवश्यक प्रमाणपत्र यासोबत सादर करीत आहोत. तरी कृपया विषयांकित योजनेचे अंतर्गत आता तुमची इथे योजना आहे, त्या योजनेचे नाव, शिलाई मशीन असेल तर शिलाई मशीन आणि ताडपत्री असेल तर ताडपत्री मंजूर करण्यात यावी ही विनंती. आता इथे स्थळ टाकायचं आहे, दिनांक टाकायचा आहे आणि इथे अर्जदाराचा सही असेल तर सही आणि अंगठा असेल तर अंगठा. आता बघा, आता तुम्ही ज्या गावात राहतो ग्रामसेवकाचे सचिव आणि ग्रामसेवक एकच आहे, त्यांची माहिती इथे टाकायची आहे. प्रमा प्रमाणित करण्यात येते की श्रीमती असेल तर श्रीमतीचे नाव आणि श्री असेल तर श्रीचे नाव टाकायचे आहे इथे आणि लाभार्थ्याची जात टाकायची आहे. S C S T V J N T या कोणत्याही प्रवर्गातून येत असतील तर त्यांनी अर्जात भरलेली नाही अथवा ती तसेच बरोबर आहे. या लाभा लाभास रिकामी जागा साहित्याचा लाभ मिळणे या ग्रामपंचायती सभा दिनांक ग्रामपंचायतीची ग्रामसभा दिनांक टाकायची आहे आणि मध्ये ठराव क्रमांक टाकायचा. ही माहिती तुम्हाला ग्रामसेवकच भरून देतील, त्यांची सही स्वाक्षरी सही शिक्क्या सगळं. आणि खाली एक तुम्हाला गट विकास अधिकाऱ्यांची सही आणि तुमचं नाव आणि तुमची माहिती भरून त्यांची सही शिक्का घ्यायचा आहे. आणि आता बघा, आता हा कागदपत्र तुम्हाला महत्त्वाचे कोणकोणते आहेत बघा. जातीच्या दाखल्याची झेरॉक्स लावायची आहे, उत्पन्नाच्या दाखल्याची चोवीस पंचवीस मधला, बँक पासबुकची झेरॉक्स आणि बँक खाते आधार लिंक असल्यास पावती तुमच्या बँकमधून तुम्हाला मिळते, आधार कार्डची झेरॉक्स, रहिवासी दाखला सचिवाकडून घ्यायचा म्हणजेच ग्रामपं ग्रामपंचायतमधून ग्रामसेवकाकडून घ्यायचा. आणि तुम्हाला जर ताडपत्रीसाठी अर्ज करायचा असेल तर ते तुमच्या शेताचा सात बारा किंवा आठ आणि सिंचनाची सुविधा असल्यास त्याची नोंद नोंद आणि ग्रामसेवकांचे प्रमाणपत्र एवढे कागदपत्र आवश्यक आहे. हीच माहिती तुम्हाला चांगली वाटली असल्यास सबस्क्राईब करा आणि तुम्हाला हा फॉर्म पाहिजेत असेल तर मला मेसेज करून मी तुम्हाला हा फॉर्म डिस्क्रिप्शनमध्ये देतो. धन्यवाद.